भांडावे पण कोणासोबत याचं ज्ञान आपल्याला असलं पाहिजे. आपण कोणासोबत भांडतो, कशाविषयी भांडतो या गोष्टी आपल्याला समजल्या पाहिजेत. त्या भांडणामधून जर समजा दोघांचंही चांगलं होत असेल तर ठीक आहे भांडण, परंतु जर भांडणामध्ये केवळ आपल्यालाच बोलून काही वाईट घडायचं असेल तर असलं भांडण काय कामाचं. भांडावे तो हित ठाई पडा ते उचित, नये खंड नये खंडो देऊ वाद आम्ही भांडवल भेद. शब्दासारसे भेटी नये पडो देऊ तुटी, तुका म्हणे आळस तोची कारणांचा नास. संत तुकाराम महाराजांनी कोणासोबत भांडावं याच्याविषयी अभंगामध्ये विस्तृत वर्णन केलेलं आहे. संत तुकाराम महाराज म्हणतात की जर आपलं भांडायचं असेल आणि ते भांडण आपण देवासोबत जर केलं तर ह्या भांडणामधून आपलं हित आहे, आपलं योग्य काय होणार आहे ते याच भांडणामधून आपल्याला कळेल. आणि या भांडणामुळे अजून एक गोष्ट आपल्याला कळेल की काय उचित आहे, काय अनुचित आहे, ह्या गोष्टीचं आपल्याला ज्ञान प्राप्त होईल. कारण देवासोबतचं भांडण जर असेल तर या भांडणामध्ये आपण चुकीचं काहीही करणार नाही, आपण योग्यच करू, कारण समोर भांडण्यासाठी आपला देव असेल. माणसा माणसांमध्ये आपण भांडण करतो आणि राग द्वेष करून घेतो, एकमेकांचे तोंड बघायचे नाहीत, बोलायचं नाही, अशा प्रकारची आपण भूमिका घेतो. पण माणूस म्हणून खरंच जगताना भांडणाची काही गरज आहे का? थोडासा समंजसपणा किंवा समजूतदारपणा दोघांनाही जर दाखवला तर दोन व्यक्तींमधले, दोन गटांमधले भांडण हे भांडण न राहता मैत्रीपूर्ण संबंधामध्ये बदलून जातील. आणि बऱ्याच समस्यांचा तोडगा किंवा उपाय हे समंजसपणामधून निघू शकतो. मग भांडायचंच असेल तर कोणाशी भांडावं? एकतर ते भांडण आपलं आपल्यासोबतच असावं, आपल्या कालसोबत आपल्या आजचं असावं, आपल्या वाईटासोबत आपल्या चांगल्याचं असावं. आपली स्वतःची प्रगती होण्यासाठी भांडण केलं तर वेगळी गोष्ट, परंतु माणूस ईर्षेपायी मोहापायी भांडण करत बसतो आणि सर्वस्व माणूसपणाला कलंक लावून घेतो. देवासोबत भांडलं तर काहीतरी योग्य तरी गोष्टी होतील. नये खडो देऊ वाद आम्हा भांडवल भेद, आमच्यामधला हा वाद कधीच खंडित होणार नाही, कारण आमच्यामध्ये भांडवल भेद असल्यामुळं तो देव आहे आणि मी त्याचा भक्त आहे म्हणून आम्ही एका अधिकारवाणीनं भांडण करतो असं संत तुकाराम महाराज सांगतात. ती अधिकारवाणी आपल्यात येण्यासाठी प्रथम आपल्याला माणूस म्हणून नीट जगता आलं पाहिजे, राहता आलं पाहिजे, आपली वागणूक चांगली पाहिजे, इतरांची फसवणूक नाही झाली पाहिजे, तरच आपण एक माणूस म्हणून, एक चांगला भक्त म्हणून पुढे येऊ शकतो. भक्तीमध्ये तेवढी शक्ती देखील असते की देव देखील आपल्यासोबत भांडतो. आपण जर देवाला भांडलं तर देवाला रागसुद्धा येणार नाही, देव आपलं भांडण ऐकल. पण त्यासाठी आपण आपले सगळे कामं केले पाहिजेत, आपले सगळे कर्तव्य पूर्ण केले पाहिजेत, प्रामाणिकपणे वागलं पाहिजे. जर आपण तसं राहिलो तरच देव देखील आपलं ऐकल. शब्दांसारसे भेटी नये पडो देऊ तुटी, आमचे आणि देवाची ही शब्दांच्या सारसानं भेट होत असते आणि ह्याच्यामध्ये आम्ही कधीच तूट पडू देणार नाही. कारण जेव्हा मला देवाचा काही बोध होणार नाही तेव्हा मी त्याचा भक्त म्हणून तरी कसा पुढे येऊ? देवच नसल तर भक्त तरी कुठून येईल?
तुका म्हणे आळस तोची कारणांचा नास. जेव्हा आपल्यामध्ये आळस संचारतो तोच आपल्या प्रत्येक गोष्टीचा नाश करतो. आळस माणसाला मागं ओढून नेतो, आळस माणसांना सर्व गोष्टीतून दूर घेऊन जातो आणि तोच सर्व गोष्टींचा नाश होतो. जेव्हा आपण देवाशी भांडायचं सोडून देतो, देवाशी बोलायचं सोडून देतो, त्यावेळी तो आपला आळस नडतो. आणि अशा आळसामुळे जर आपण आपल्या देवाशी, आपल्या ईश्वराशी, आपल्या मनाशी, जी एक अद्भुत शक्ती असते निसर्गाशी, त्याच्याशी जर आपण भांडलो नाही, त्याच्याशी जर आपण बोललो नाही, आपल्या मनातल्या भावना जर आपण त्याच्याशी व्यक्त नाही केल्या तर तो आपला आळस ठरतो आणि हाच आळस आपल्या सर्व कारणांचा नाश करतो. म्हणून संत तुकाराम महाराज सांगतात की भांडावं तर कोणाशी भांडावं, देवाशी भांडलं तर त्याचा खरंच काहीतरी फायदा होईल. इतरांशी भांडून तर आपल्याला काहीच मिळणार नाही. म्हणून योग्य ठिकाणी योग्य वेळी जर भांडण केलं तर ते तेवढ्या स्वरूपाचं असावं, अन्यथा आपलं भांडण हे देवाविषयी आणि आपल्या स्वतःविषयीच असावं. जय जय रामकृष्ण हरी.